नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी केचा एक भाग, महाराष्ट्राचे नवे मंत्रिमंडळ. तर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. तर मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस, गृह, ऊर्जा, नवीनीकरण ऊर्जा वगळून, विधी व न्याय, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क याशिवाय अन्य कोणत्याही मंत्र्याला दिलेली नाहीत अशी खाती. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, वित्त, उत्पादन शुल्क. चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री. राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ. हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण. चंद्रकांत पाटील, उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज. गिरीश महाजन, जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन. गणेश नाईक, वने. गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री. दादाजी भुसे, शालेय शिक्षण मंत्री. संजय राठोड, मृद व जलसंधारण. धनंजय मुंडे, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण. मंगल प्रभात लोढा, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता. उदय सामंत, उद्योग, मराठी भाषा मंत्री. जयकुमार रावल, पणन व राजशिष्टाचार. पंकजा मुंडे, पर्यावरण आणि हवामानात बदल, पशुसंवर्धन. अतुल सावे, ओबीसी कल्याण, दुग्ध व्यवसाय, नाविनीकरण ऊर्जा.
अशोक उईके, आदिवासी विकास. शंभूराज देसाई, पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री. आशिष शेलार, माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य. दत्ता भरणे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ. आदिती तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री. शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून. माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री. जयकुमार गोरे, ग्रामविकास, पंचायत राज. नरहरी झिरवाळ, अन्न व औषधी प्रशासन, विशेष सहाय्य. संजय सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री. संजय शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री. प्रताप सरनाईक, परिवहन मंत्री. भरत गोगावले, रोजगार हमी, फलोत्पादन, खननपट्टा विकास, खा खार पानपट्टा विकास. मकरंद पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. नितेश राणे, मत्स्योद्योग बंदरे मंत्री. आकाश फुंडकर, कामगार मंत्री. बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री. प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्यमंत्री. ही कॅबिनेट मंत्रिपदे झालीत. यानंतर आपण बघणार आहोत राज्यमंत्रीपदे. आशिष जयस्वाल, वित्त व नियोजन, कृषी, मदत पुनर्वसन, विवि विधी व न्याय आणि कामगार. माधुरी मिसाळ, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ. पंकज भोयर, गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार्य, खनिकर्म. मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. इंद्रनील नाईक, उद्योग उद्योग सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विभा विकास, पर्यटन, मृदा व जलसंधारण.
योगेश कदम, गृह, शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषधी प्रशासन. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे मंत्रिमंडळ बघितलेले आहे आणि जी केचा हा फार मोठा महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद.